जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा मिळेल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. 19 वर्षाखालील वन डे ICC world कपचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच आपल्या भारतीय संघाने या 19 वर्षाखालील वर्ल्ड कपचं विजेतेपद पटकावलं आहे. आणि अंतिम सामन्यात भारताने कोणत्या देशाला हरून हा वर्ल्ड कप जिंकला? तर अंतिम सामन्यात भारताने इंग्लंडला हरून हा वर्ल्ड कप आता सहाव्यांदा जिंकला आहे. याआधी भारतीय संघाने 2000, 2008, 2012, 2018 व 2022 मध्ये सुद्धा 19 वर्षाखालील वर्ल्ड कप जिंकला होता व आता भारताने ही स्पर्धा सहाव्यांदा जिंकली आहे. यात भारतीय संघाचे कर्णधार कोण होते? तर आयुष म्हात्रे हे भारतीय संघाचे कर्णधार होते. आणि या वर्ल्ड कपमध्ये प्लेअर ऑफ the series या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर वैभव सूर्यवंशी यांना सन्मानित करण्यात आलं आहे. या वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक धावा इंग्लंडच्या बेन मेस यांनी केल्यात आणि सर्वाधिक विकेटसुद्धा इंग्लंडच्या मॅनी लुम्सडेन यांनी घेतले आहेत. ही या वर्ल्ड कपची कितवी आवृत्ती होती? तर ही या स्पर्धेची 19वी आवृत्ती होती व हा वर्ल्ड कप 15 जानेवारी ते 6 फेब्रुवारी दरम्यान झिम्बाब्वे आणि नामिबिया या दोन देशात खेळवण्यात आला. यात एकूण 16 संघ सहभागी होते. नेक्स्ट क्वेश्चन, 2026च्या जागतिक शिक्षक पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर आता 2026चा हा जागतिक शिक्षक पुरस्कार भारताच्या रुबल नागी यांना मिळाला आहे. रुबल नागी यांना पुरस्कार दुबईतील वर्ल्ड गव्हर्नमेंट समिटमध्ये देण्यात आला. आपण पाहिलं होतं की यंदाची वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट ही दुबईत आयोजित करण्यात आली व या समिटमध्ये या पुरस्काराचं वितरण दुबईचे युवराज शेख हमदान बिन मोहम्मद बिन रशीद अल मक्तुम यांच्या हस्ते करण्यात आलं. मित्रांनो, रुबल नागी यांनी गेल्या 2 दशकामध्ये 100हून अधिक वंचित समुदाय आणि गावामध्ये 800हून अधिक शिक्षण केंद्रे स्थापन केली आहेत. त्यांच्या या शिक्षणातील योगदानासाठीच त्यांना आता हा जागतिक शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. या जागतिक शिक्षक पुरस्काराचं स्वरूप काय? तर यात विजेत्याला 1 दशलक्ष डॉलर देण्यात येतात. आणि मित्रांनो, या पुरस्काराला शिक्षकांचे नोबेल या नावानं देखील ओळखलं जातं व कोणत्या फाउंडेशनद्वारे हा पुरस्कार दिला जातो? तर वर्के या फाउंडेशनद्वारे हा पुरस्कार दिला जातो. पुढील प्रश्न, 2026 मधील महिला प्रीमियर लीगचं विजेतेपद कोणत्या संघानं पटकावलं? तर या महिला प्रीमियर लीगचं विजेतेपद रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनं पटकावलं आहे. RCBने अंतिम सामन्यात दिल्ली कॅपिटल्सला हरून दुसऱ्यांदा या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. मित्रांनो, याआधी 2024 मध्ये सुद्धा RCBने या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं व 2026 मध्ये सुद्धा आता RCBच विजेता ठरली आहे.
यंदाच्या या महिला प्रीमियर लीगमधील मालिकेतील सर्वोत्तम खेळाडू या पुरस्काराने सूप डिवाइन यांना सन्मानित करण्यात आलं. यात सर्वाधिक धावा स्मृती मानधना यांनी काढल्यात. स्मृती मानधना या RCBच्या कर्णधार आहेत व त्यांनी या स्पर्धेत 377 धावा काढल्यात. व या स्पर्धेत सर्वाधिक विकेट्स कोणी घेतल्या तर सोफी डिवाइन आणि नंदनी शर्मा यांनी या स्पर्धेत सर्वाधिक 17-17 विकेट्स घेतल्या आहेत. मित्रांनो, महिला प्रीमियर लीग ही स्पर्धा कधीपासून आयोजित करण्यात येत आहे? तर ही स्पर्धा 2023 पासून आयोजित करण्यात येत आहे. यंदा याची चौथी आवृत्ती होती. याच्या पहिल्या आवृत्तीचं विजेतेपद मुंबई इंडियन्सनं पटकावलं होतं, दुसऱ्याचं RCBनं, तिसऱ्याचं 2025मध्ये मुंबई इंडियन्स आणि आता 2026 मधील चौथ्या आवृत्तीचं विजेतेपद RCBनं पटकावलं आहे. आणि गेल्या 4 सीझनपासून दिल्ली कॅपिटल्स हा संघ यात उपविजेता ठरत आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली सहकार आधारित टॅक्सी सेवा भारत टॅक्सी प्राथमिक टप्प्यात कोणत्या राज्यात राबवण्यात येत आहे? तर आता ही जी भारत टॅक्सी सेवा आहे ही गुजरात या राज्यामध्ये सुरू करण्यात आली. मित्रांनो, या सेवेचं औपचारिक उद्घाटन 5 फेब्रुवारी रोजी केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं व प्रथम ही सेवा दिल्ली NCR आणि गुजरात या दोनच ठिकाणी राबवण्यात येत आहे. पुढील 3-4 वर्षात ही सेवा पूर्ण भारतात राबवण्यात येईल, पण सध्या दिल्ली NCR आणि गुजरातमध्ये ही सेवा सुरू करण्यात आली. भारत टॅक्सी हा देशातील पहिला सहकारी नेतृत्वाखालील प्लॅटफॉर्म आहे जेथे ड्रायव्हर म्हणजे सारथी स्वतः मालक आणि भागीदार असतील. सहकार टॅक्सीमध्ये सर्वोच्च भागभांडवल किती रुपयाचं आहे? तर यातील सर्वोच्च भागभांडवल हे 500 रुपयाचं आहे व भारत टॅक्सी सेवा ही सहकार मंत्रालयाशी संबंधित आहे. आणि मित्रांनो, या सेवेचं वैशिष्ट्य म्हणजे या चालकांना नाममात्र दरात 5 लाख रुपयांचा वैयक्तिक अपघात विमा देखील देण्यात येणार आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, मणिपूरच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर मणिपूर राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री या नेमचा किपगेन ठरल्या आहेत. मित्रांनो, आताच आपण पाहिलं होतं की मणिपूरचे मुख्यमंत्री हे युमनेम खेमचंद सिंग ठरले आहेत. त्यांच्याबरोबर 2 उपमुख्यमंत्र्यांनी देखील शपथ घेतली होती. त्यातील एक नेमचा किपगेन व दुसरे आहेत लोसी देखो. आणि नेमचा किपगेन या मणिपूरच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरल्या आहेत. त्या मणिपूरमधील कुकी-जो समुदायाचं प्रतिनिधित्व करतात. मणिपूर राज्याविषयी सांगायचं झालं तर याची स्थापना 1972 मध्ये करण्यात आली व स्थापनेनुसार हे भारतातील 19वे राज्य आहे. बरं, मणिपूर या राज्याची सीमा कोणकोणत्या देशाशी संलग्न आहे? तर मणिपूरची सीमा फक्त एकाच म्यानमार या देशाशी संलग्न आहे. मणिपूरची राजधानी इम्फाळ, तर सध्या याचे राज्यपाल अजय कुमार भल्ला आणि मुख्यमंत्री हे युमनाम खेमचंद सिंह आहेत. व या राज्यात एकच नॅशनल पार्क असून ते कोणतं? तर केबुल लामजाव नॅशनल पार्क हे मणिपूर या राज्यात स्थित आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाच्या लोकसंख्येत सलग चौथ्या वर्षी घट नोंदवण्यात आली? तर मित्रांनो, चीन या देशाच्या लोकसंख्येत आता सलग चौथ्या वर्षी घट नोंदवण्यात आली आहे. चीनमधील जन्मदर हा विक्रमी निचांकी म्हणजेच 5.63 इतका खाली आला आहे व 2025 साली चीनमध्ये केवळ 7.9 दशलक्ष बालकाचा जन्म झाला, जो 2024 पेक्षा 17% कमी आहे. पुढील प्रश्न, 72व्या महिला सिनियर राष्ट्रीय कबड्डी टुर्नामेंटचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या स्पर्धेचं विजेतेपद हे हरियाणा संघाने पटकावलं आहे. हरियाणाच्या संघाने अंतिम सामन्यात भारतीय रेल्वेला हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. बरं, या स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर हैदराबादमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, कोणतं राज्य हे वृद्ध नागरिकांसाठी स्वतंत्र वृद्ध अर्थसंकल्प सादर करणारं भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच केरळ हे राज्य आता वृद्ध नागरिकांसाठी स्वतंत्र अर्थसंकल्प जाहीर करणारं भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. या अर्थसंकल्पात वृद्धांसाठी 46,236 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून ती केरळच्या एकूण अर्थसंकल्पाच्या 19.07% इतकी आहे. त्यात पेन्शन, आरोग्य सेवा, सामाजिक सुरक्षा आणि कल्याणकारी योजनांचा समावेश आहे व यात सर्वाधिक हिस्सा हा पेन्शनचाच आहे. मित्रांनो, तुम्हाला लक्षात आहे का, याआधी आपण पाहिलं होतं की ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारं पहिलं राज्य कोणतं? तर केरळ हेच राज्य ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारं पहिलं राज्य आहे. तसेच देशातील पहिल्या पूर्णपणे कागदविरहित जिल्हा न्यायालयाची सुरुवात सुद्धा केरळ याच राज्यात करण्यात आली. केरळ राज्याविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. केरळची राजधानी तिरुअनंतपुरम, तर सध्या राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आहेत. आणि केरळमध्ये एकूण 6 नॅशनल पार्क असून ते कोणकोणते? तर एरविकुलम, पेरियार, सायलेंट व्हॅली, अन्नामुडी शोला, मतिकेतन शोला व पंपाडम शोला हे नॅशनल पार्क केरळ या राज्यात स्थित आहेत. पुढील प्रश्न, विंग्स इंडिया 2026 पुरस्कारामध्ये वर्षातील सर्वोत्तम विमानतळाचा पुरस्कार कोणत्या विमानतळाने पटकावला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळाने वर्षातील सर्वोत्तम विमानतळाचा पुरस्कार पटकावला आहे. यात सर्वोत्तम विमानसेवेसाठीचा पुरस्कार एअर इंडिया एक्सप्रेसला देण्यात आला, तर सर्वोत्तम विमानसेवा प्रदाता म्हणून इंटरग्लोबल एव्हिएशन लिमिटेडला सन्मानित करण्यात आलं. 2026च्या हिवाळी ऑलिम्पिकचं आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर आता 2026 मधील हिवाळी ऑलिम्पिक हे इटली या देशात सुरू झाले असून या ऑलिम्पिक 6 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारीपर्यंत चालतील. ही या हिवाळी ऑलिम्पिकची कितवी आवृत्ती आहे? तर ही या हिवाळी ऑलिम्पिकची 25वी आवृत्ती आहे व इटलीमध्ये ही स्पर्धा तिसऱ्यांदा पार पडत आहे. या हिवाळी ऑलिम्पिकला अधिकृतपणे मिलानो कॉर्टिना या नावानं देखील ओळखलं जातं. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, पंचायत प्रगती निर्देशांक 2.0 मध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच त्रिपुरा या राज्यानं यात अव्वल स्थान पटकावलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, विमानतळ प्राधिकरण मंडळाच्या पहिल्या महिला सदस्य कोण बनल्या आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.